मंठा तालुक्यातील केंदळी तांडा डांबरी रस्त्यापासून वंचित. येत्या विधानसभा निवडणुकीपूर्वी हा प्रश्न मार्गी नाही लागला तर मतदारसंघातील संपूर्ण तांड्यावर जाऊन लोकप्रतिनिधींनी समोर मोठा राजकीय आव्हान उभा करू. केंदळी तांडा या तांड्यातील लोकसंख्या जवळपास 700 ते 800च्या आसपास आहे. दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी या तांड्यातील नागरिकांना दवाखान्यात जर जायचं झालं तर तांड्यावर ॲम्ब्युलन्स किंवा खाजगी वाहनसुद्धा जाऊ शकत नाही. तांड्यावर विद्यार्थी केंदळी गावात शिक्षण घेण्यासाठी येतात. या मुलांना रोज 2 किलोमीटर रस्ता चिखल तुडवीत जावा लागतो. रस्ता झाला तर कुठंतरी शिक्षण सोपं होईल, नाहीतर आम्ही या विधानसभा मतदानावर बहिष्कार टाकू असे नागरिक बोलत आहेत. परतूर मंठा विधानसभा मतदारसंघात 2 आमदार असून देखील केंदळी तांडा रस्त्यापासून वंचित. तुम्ही पाठीमागं बघू शकता, चालताना देखील नागरिकांना किती.
नमस्कार, मी आशिष मोरे, NIRNAY SHAKTI Jalna जिल्हा प्रतिनिधी. तर आज आपण मंठा तालुक्यातील केंदळी या गावातील तांड्यावर आलेलो आहोत आणि या केंदळी गावातील तांड्यामध्ये जो केंदळी ते तांडा आणि तांडा ते आवलगाव हा जो रस्ता आहे, या रस्त्याची अत्यंत दुरवस्था झालेली आहे. आणि या संदर्भात आपण या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षक शिकवायला येतात, या रोडमुळे या शिक्षकांना काय त्रास होतो या संदर्भात आपण प्रत्यक्ष त्यांची बाईट घेऊया. सर नमस्कार, काय नाव आपलं सर?
हरिभाऊ वायसे.
वैसे. सर, किती वर्षापासून आपण या तांड्यामध्ये ड्युटी करण्यासाठी येतात?
2011 पासून 6 वर्ष झाले.
6 वर्षापासून. सर, हा जो रोड आहे हा रोड 6 वर्षापासून असाच आहे का?
6 वर्षापासून असाच आहे.
बर बर, काय समस्या आहे तुम्हाला रोडला जाता येताना?
कारण येताना इथून यायला रस्ताही सुद्धा नाही.
हो
शालेय पोषणाचं जे धान्य आणायचं ते गावातून आणावं लागतंय.
हो बर
पावसाळ्यामध्ये ते येता येत नाही. इथून तांड्यातून इकडे लेकरं यायला इथून सुद्धा ही रस्ता नाही.
हा
कारण कधी कधी तर लेकरं असे बिचारे ते पायाला भरून येतात, कधी उलटी संडास, त्याच्यामुळं असं खूप त्यांना त्रास होतो.
बर
आणि छोटे छोटे मुलं आहेत, कारण तांड्यातले मुलं असल्यामुळं ते येतात आणि त्यांच्यामुळं हा रस्ता होत नाही.
हो हो हो
कारण हा पण रस्ता नाही, इथून रस्ता नाही, तांड्यातून यायचं म्हणलं की तो रस्ता खालीचा रस्ता असा बेसर झालेला आहे की त्याच्यातून दोनदा तीनदा तर पाऊस आल्यानंतर गाड्या घसरून घसरून माणसं पडले जातात त्याच्यात.
बर बर
कारण त्याच्यामुळे यायला रस्ता नाही आणि सुविधा पण नाही आहे इथं काही.
बर. म्हणजे ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्या कुठून येतात ड्युटीसाठी?
ते गावातून पायी येतात, त्या पायी
गावातून पाहिजे. पावसाळ्यामध्ये मग पाहिजे येतात.
पावसाळ्यातून सुद्धा पायी येतात.
तर आता हा जे तुमच्या शाळेत एकूण विद्यार्थी किती येतात, किती ते किती वर्ग या?
1 ते 4ची शाळा आहे.
1 ते 4 आणि 4 5 ते 10 पर्यंत कुठे जातात मुलं शिकायला?
हे 5 ते 10 खाती गावात शाळा आहे. त्या गावातल्या शाळेत संस्थेची शाळा आणि जिल्हा परिषद शाळा आहे.
हा
जिल्हा परिषदची 8वी 7वीपर्यंत शाळा आहे आणि 5वी ते 10वीपर्यंत गावामध्ये शाळा आहे संस्थेची.
हो. पण अंदाजे तुमच्या गावामध्ये किती विद्यार्थी जाते शिकण्यासाठी?
तरी आमच्या गावात दरवर्षी समजा 10-10 म्हणतात तरी आता कमीत कमी नाही नाही म्हणतात 60-70 मुलं गावातून तांड्यातून गावात शिक्षणासाठी जातात.
हा, शिक्षणासाठी जातात.
लहान मुली असतात, कारण त्या रस्त्याला जायला मुलीला पण त्रास होतो.
हो हो हो
मोठमोठ्या मुली असतात त्या पायी येतात. तुम्ही तर बघितलं असेल, पायी येता येता ती अडचण वगैरे असते मुलीला, कारण 9वी 10वीच्या मुली ज्या असतात त्या मुलीला पण यायला अडचण असते.
हो, बरोबर.
वाटात कुठंतरी संडास केलेली असते, घाण असते.
हो हो.
आणि पावसाळ्यात तर बिचार त्यांची शाळाच भरले म्हणजे जायला त्याला त्रास होतो.
बरं, रोडमुळे तुम्हाला कधी शाळेत असं होतंय का, तुम्ही कधी शाळा रोडमुळे कधी पोहोचू शकत नाही पावसाळ्यामध्ये?
पावसाळ्यामध्ये रोडमध्ये कधी कधी तर शाळेमध्ये उशिरा यावं लागतंय, आम्ही येतोच समजा, आता येणंच आहे कसं तरी उशिरा यावं लागतंय.
यावं लागतं. हो
कधी कधी पाऊस चालू असताना गाडी चालत नाही, गाडी झाली तर त्या रस्त्यात असं चिखल होतो.
हो हो.
हा, आणि आता तर खडी उघडी पडल्यामुळे गाड्या स्लिप होतात म्हणजे कारण
बरं, आणि तुम्ही जर टायमावर वेळेवर जर मुलाच्या शाळा तुमच्या टायमावर आले जर नाही तर मुलाचं जे शैक्षणिक नुकसान आहे ते भरपूर प्रमाणात होत आहे, बरोबर आहे की?
होतंय होतंय कारण ते नुकसान होतंय. कारण ते मुलं पण कसं होतं, मग पाऊस चालू असतो, यायला पण आता विशेष सांगायचं म्हणजे तांड्यात कुठेच रस्ता नाही आहे मुलाला यायला, कारण घाण पसरलेली आहे.
हो हो, बरोबर.
ती घाण असल्यामुळं काय ते कुठंच असते, तिथंच राहतात, तिथंच खायचं.
हो हो,
कारण हे मुलं 2 दिवसाला 4 दिवसाला आपल्या याच्यात ते धोकादायक.
त्यांच्या आरोग्याला सुद्धा धोकाच आहे ना. बरोबर
कारण 30 मुलं आहेत, 30 मुलांमधले 2-4 मुलं कधीही बिमारच असतात पावसाळ्यामध्ये, कारण थंडी, ताप, हे डेंग्यूचं प्रमाण असं घाण पसरलेली असते.
बरोबर. तर सर, रोडच्या संदर्भात तुमची काही इच्छा आहे का एक शिक्षक म्हणून?
कारण रोड व्हायला पाहिजे शाळेत होण्यासाठी, शाळा जर मुलांचं जर होते हा रोड व्हायला पाहिजे, तो पण रोड व्हायला पाहिजे.
बरोबर बरोबर.
कारण रोड झाला तर शिक्षणात दुरुस्ती होईल आणि हे मुलांना सुद्धा हे चांगलं होईल, गावात गुणवत्ता वाढेल, तांड्यातल्या लोकांचा सुद्धा विकास होईल.
मुलाची गुणवत्ता वाढेल. बरोबर. हो.
या गोष्टी त्यांना पण माहीत होऊन जाते.
अरे होते जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक. तर आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून या ज्या मुलांच्या अडचणी आहेत, या रोडमुळे मुलांच्या शैक्षणिक जे शिक्षणाचं नुकसान होत आहे, हे फक्त याचा केवळ एक रोड आहे. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून या तमाम महाराष्ट्रातील जनतेला व सन्माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही आवाहन करतो तर की हा रोडचा प्रश्न निकाली लागो. तर प्रत्येक या गावचे ग्रामपंचायत सदस्य हे सुद्धा आपल्या सोबत आहेत, त्यांना सुद्धा एकदा विचारू. साहेब, काय समस्या आहेत मुलांना?
समस्या सर, शाळेसाठी जायला रस्ता नाही, तांड्यात कोणता विकास नाही, काही नाही.
हा, तुम्ही विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहे, मग या संदर्भात तुम्ही काही पाठपुरावा केलाय का?
हा, आम्ही ते मागं देखील तक्रार दिली, मागं पाठपुरावा केलं सर, ते खडीकरण केलं, त्यांना म्हणलं डांबरीकरण करून त्या ते आता मतदानपुरतं हो म्हणते, नंतर कोणी आमच्याकडे लक्ष देत नाही.
हा, मग बरोबर. आता साहेब 2 महिन्याच्या नंतर डबल विधानसभा आहे, मग या 2 विधानसभेला काय तुमचं विजन आहे का रोड संदर्भात?
विजय नाही ना सर, त्यांना आता एकदा निवेदन देणार आहे आम्ही, त्याच्यानंतर नाही झालं डायरेक्ट बहिष्कार टाकणार.
काय विजन आहे? हा, चालेल.
सगळे लोक आमच्या जितके समाज आहे सगळं मंठा तालुक्यात लोकांना सगळ्या समाजात सांगून त्यांची विनंती करून सगळं
तालुक्यातील संपूर्ण समाज, वाड्या वस्त्यावर तांड्यावर तुमचा समाज आहे,
त्यांचे सगळे सहकार्याने आम्ही ते बहिष्कार टाकणार समजा.
बरोबर.
नमस्कार, मी आशिष मोरे, NIRNAY SHAKTI Jalna जिल्हा प्रतिनिधी. तर आज आपण मंठा तालुक्यातील केंधळी या गावामध्ये आलेलो आहोत आणि या केंधळीपासून 2 ते 2.5 किलोमीटरावर तो केंधळीचा जो तांडा आहे या तांड्याच्या वस्तीवर आपण आज पोहोचलेलो आहोत. तर इथल्या या ग्रामस्थांची अनेक अडीअडचणी आहेत, तर प्रत्यक्ष त्यांच्या नेमक्या काय अडीअडचणी आहेत आपण त्यांच्याशी संवाद साधून जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
काय नाव आपलं?
मी किशोर राठोड.
हां.
सर्वप्रथम मी NIRNAY SHAKTI या तुमच्या यूट्यूब चॅनलचं मी पूर्ण ग्रामस्थाच्या वतीने सहर्ष स्वागत करीत आहे. आज